त्यानंतर आपण उद्घाटकीय मनोगताकडे वळणार आहोत. त्यानंतर उपस्थितांचा सन्मान सोहळा इथे अनुभवणार आहोत.
रिसर्च असोसिएशन तामिळनाडूतर्फे भारत.
तत्पूर्वी आपण ऐकूया, ज्यांना ऐकण्यासाठी, ज्यांना अनुभवण्यासाठी आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत, ते आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय डॉक्टर सुधीर रसाळ सर यांना मी विनंती करेन की आपण आपलं अध्यक्षीय उद्घाटकीय मनोगत इथे आमच्या समोर ठेवावं. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय डॉक्टर सुधीर रसाळ सर.
या समारंभाचे अध्यक्ष आणि रसिक श्रोते हो, मला या ठिकाणी आपण बोलावलं याबद्दल <clears throat> पहिल्यांदा मी समाधान व्यक्त करतो. याचं कारण असं की <clears throat> या पिढीचे कवी जे नवोदित आहेत, अलीकडे लिहित आहेत, त्यांच्या दृष्टीनं मी एक कालबाह्य समीक्षक आहे. आमची कविता जाणून घेण्याची पात्रता रसाळांच्या मध्ये नाही असं जाहीर एका कवीनं माझ्याबद्दल विधान केलेलं आहे. ही शक्यता आहे. <clears throat> काही वेळा अभिरुची ही पक्की होऊन जाते आणि मग वेगळ्या प्रकारचं वाङ्मय समजून घेण्याची पात्रता त्यामध्ये राहते. मर्ढेकरांच्या काळात जसे राश्रीजो, क्षीरसागर यासारखे समीक्षक होते, ज्यांना ती कविता कधी कळालीच नाही आणि हा कवीच नाही इथपासून मर्ढेकरांवर टीका झाली. कदाचित <clears throat> जो क्षीरसागर यांच्या लाईनीमध्ये माझा समावेश होत असेल. युगवाणीच्या एका अंकामध्ये मी या कवींवर टीका केलेली होती. त्याचे बरेच पडसाद फेसबुक माध्यमामधून उमटले आणि अशा प्रकारचा माझ्यावर आरोप करण्यात आला. म्हणून मला बरं वाटलं की आपल्याला बोलावलंय, आपण जे काही बोलू ते ऐकून घेण्याची तयारी आहे. अजून आपण काही एवढे आउटडेटेड झालेलो नाही.
सध्या परिस्थिती मराठी वाङ्मयाची अतिशय वाईट आहे. त्यामध्ये एक संस्था वाचकपीठ प्रतिष्ठान हे <clears throat> काव्याच्या क्षेत्रामध्ये काही एक महत्वाचं काम करतं. ही एक आशादायक अशी गोष्ट मला वाटते. कुठेही कवितेवर चर्चा नाही, किंबहुना कुठल्याच वाङ्मयावर चर्चा नाही. मराठीमध्ये समीक्षक नाही, वर्तमानपत्रात परीक्षण येत नाही, वाचकांना काय वाचावं याचं मार्गदर्शन करणारं काहीही अस्तित्वात नाही. मराठीमध्ये मासिक जवळपास संपुष्टात आलेली आहे. मुक्त शब्द नावाचं एक मासिक सोडल्यास ज्याला वाङ्मयीन नियतकालिक म्हणून दरमहा प्रसिद्ध होणार असं मराठीमध्ये राहिलेलं नाही. याचा परिणाम असा होतो की जे <clears throat> वाङ्मय प्रकार मासिकाच्या आधारे जगतात ते सगळे वाङ्मय प्रकार मराठीमधून हळूहळू नाहीसे होऊ लागलेले आहेत. उदाहरणार्थ <clears throat> ललित गद्य, कथा, व्यक्तिचित्र, प्रवास वर्णन. एकेकाळी मराठी वाङ्मय या सर्व क्षेत्रामध्ये अतिशय संपन्न होतं. रा. भि. जोशी सारखा एक महाराष्ट्रभर हिंडून गावोगावचं व्यक्तिचित्र जिवंतपणे सादर करणारा लेखक महाराष्ट्रात होऊन गेला. आज हे वाङ्मय प्रकार लिहिले जात नाही, त्यामध्ये कविताही येते. निदान कवितेला काही कवींनी सुरू केलेली मासिक आहे, त्यामुळे कविता प्रसिद्ध होऊ शकते. पण मासिकांचा हा अभाव अतिशय घातक स्वरूपात ठरू शकतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कवितेवर चर्चा ही वाङ्मयातली सगळ्यात केंद्रीभूत अशी चर्चा आहे, कारण ज्याला आपण खऱ्या अर्थानं वाङ्मय म्हणतो ते वाङ्मय कविता हेच असतं.
बाकी कथा, कादंबरी हे वाङ्मय वाङ्मय या कक्षेमध्ये दुय्यम दर्जाचं. वाङ्मय याचा अर्थ जे शब्दातून व्यक्त होतं आणि शब्दातच जे संपुष्टात येतं असं लेखन. कविता हा प्रकार असा आहे की शब्दांच्या पलीकडे आपण जातच नाही, शब्दातच आपण रमतो. शब्द वास्तवाचं चित्रण रंगवतात आणि त्या वास्तवाकडून आपण पुन्हा शब्दांकडे जातो. कादंबरी किंवा नाटक यामध्ये आपण शब्दांकडून वास्तवाकडे जातो आणि वास्तवाकडे गेलो की मग त्या शब्दांना आपल्या दृष्टीनं काहीही अर्थ राहत नाही. म्हणून एखाद्या कादंबरीचं कथानक विचारलं तर मला सांगता येतं, परंतु एखाद्या कथा कवितेचं जर मला विचारलं कथानक सांगा तर मला सांगता येत नाही. बालकवींच्या फुलराणीचं कथानक सांगा, सांगता येत नाही. जे सांगू ते बालकवींच्या फुलराणीचं कथानकच नसतं. हा जो महत्वाचा फरक आहे, हा फरक जर आपण लक्षात घेतला तर कविता हा मूलभूत वाङ्मय प्रकार आहे हे आपण लक्षात घेतलं. म्हणून सगळी समीक्षा जागतिक पातळीवरची ही काव्यशास्त्र या नावाने ओळखली जाते. म्हणजे ग्रीकांनी पोएटिक्स, भारतीय साहित्यशास्त्र जे आलं ते काव्यशास्त्र बनून आलं. आणि म्हणून कविता हा एक मूलभूत असा प्रकार आहे. या कवितेवर चर्चा करूनच समीक्षा तयार होत असते आणि समीक्षा जर नीट तयार करायची असेल तर कवितेचं बारकाईनं वाचन, कवितेचं बारकाईनं आकलन, कवितेचा जो रूपबंध आहे तो समजावून घेणं, या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात. आणि म्हणून अशी एखादी संस्था जी या प्रकारचं कार्य करते ते कार्य माझ्या दृष्टीनं अतिशय मूलभूत मौलिक स्वरूपाचं कार्य आहे. याचा आणखी एक समीक्षा यातून जन्माला येते. आपल्याकडे मराठी समीक्षा स्वतंत्रपणे जन्मली नाही.
आपण संस्कृत आणि नंतर पाश्चात्य समीक्षेवर अधिकाधिक अवलंबून राहत आहोत. प्रत्येक भाषेला स्वतःच वाङ्मय असतं, त्या वाङ्मयाचं स्वतंत्र असं स्वरूप असतं. एका व्यापक पातळीवर त्याला एक वैश्विक रूप जरी प्राप्त झालेलं असलं तरी ते वाङ्मय त्याच भाषेचं असतं, त्याच भाषिकांसाठी ते लिहिलेलं असतं. ही गोष्ट आपण विसरलेलो आहोत. मला सत्यजित रायची आठवण येते. पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही हिंदी सिनेमे का नाही तयार करत? ते म्हणाले, माझी मातृभाषा बंगाली आणि मला निर्मिती फक्त माझ्या मातृभाषेतच करता येते आणि मी जे सिनेमे बनवतो ते बंगाली संस्कृतीतून बनलेले असतात आणि बंगाली प्रेक्षकांच्यासाठी ते तयार झालेले असतात. जागतिक पातळीवर जातात तो वेगळा मुद्दा आहे, ते का जातात याची वेगळी कारण आहे, पण मी जगात माझा चित्रपट नावलौकिक मिळावा त्या चित्र चित्रपटांना म्हणून काम करत नाही. मी माझ्या भाषेत काम करतो आणि माझ्या भाषिकांच्यासाठी काम करतो. हे <clears throat> सूत्र मराठी लेखक लक्षात घेत नाही आणि म्हणून आपण सतत इतर भाषिकांकडे, इतर विशेषतः पाश्चात्य जगाकडे पाहायला लागतो, तिथून विचार घेतो आणि मांडतो. कविता हा असा प्रकार आहे की कवीला जगाबद्दल, विश्वाबद्दल काहीतरी वेगळं सांगायचं असतं म्हणून तो कविता लिहितो. जे इतरांनी सांगितलेलं आहे ते जर सांगायचं असेल तर त्याची कविता मी वाचायची कशासाठी? उदाहरणार्थ सामाजिक बांधिलकीवादी स्वातंत्र्य, समता, बंधुता वगैरे घेऊन कविता लिहितात किंवा एखाद्या विचारवंताचा विचार घेऊन कविता लिहितात. मी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन कविता लिहितो. मी बाबासाहेब आंबेडकर वाचीन ना, तुझी कविता मी का वाचावी? तुला जर स्वतःच काही सांगायचं असेल तर तू कविता लिही, तुला जर स्वतःच काही सांगायचंच नाही तर तू कविता कशासाठी लिहितो?
आणि म्हणून मराठीमध्ये जी मोठ्या प्रमाणात कविता निर्माण होते, हजारो पुस्तकं, मला आश्चर्य वाटलं की या संस्थेच्या वतीनं किती कविता संग्रहावर बोलता येईल. त्यांना शेवटी निवडावं लागतात, इतके कविता संग्रह दरवर्षी प्रसिद्ध होतात. आणि म्हणून मला माझं नेहमी असं म्हणणं असतं की कवींनी हे लक्षात घेतलं पाहिजे की मला काही सांगायचं आहे, माझं म्हणून मला काही सांगायचं आहे आणि म्हणून मी ही कविता लिहितो. जर काही सांगायचंच नसेल तर त्या कवी कवितेला काहीही अर्थ राहत नाही. मराठीमध्ये आणखी एक मला विचार मांडावासा वाटतो की वाङ्मयीन चर्चा सार्वत्रिक पातळीवर होणं बंद झालेलं आहे. एकही वर्तमानपत्र पुस्तकावर परीक्षण छापत नाही. एका इंग्रजी वर्तमानपत्राच्या मालकानं मध्ये एक स्फोटक असं भाष्य केलेलं होतं. त्याचं म्हणणं असं होतं की आम्ही जाहिरातीचा धंदा करतो आणि वर्तमानपत्र हा जाहिरातीच्या धंद्याचा एक भाग आहे. जाहिरात छापल्यानंतर उर्वरित जागेत आम्ही बातम्या बसवतो. तेव्हा वाङ्मयावर काही वर्तमानपत्रात छापलं जावं अशी आमची इच्छा नसते. आमच्या दृष्टीनं ती जागा वाया जाते. तिथं चार जाहिराती आम्हाला टाकता येतात, त्याच्याऐवजी जर एखाद्या पुस्तकावर लिहिलं तर आम्हाला त्याचा काही उपयोग नाही. म्हणून संपादक, संपादकाचा अग्रलेख हे सगळे बाद झालेल्या गोष्टी आहेत आजच्या वर्तमानपत्रात. त्याचा परिणाम असा झाला की मराठीमध्ये वाङ्मयीन चर्चा वर्तमानपत्रात होणं बंद झालं. दोन पातळीवर चर्चा व्हायला पाहिजे. वर्तमानपत्रातली चर्चा ही सामान्य माणसाला उपयुक्त असते. वाङ्मयीन नियतकालिकातली चर्चा ही जाणकारांना उपयुक्त असते. आणि म्हणून या दोन्ही पातळ्यांवर वाङ्मयावर चर्चा होणं आवश्यक आहे. म्हणून समीक्षेमध्ये परीक्षण नावाचा जो प्रकार आहे, अभिप्राय नावाचा जो प्रकार आहे, तो प्रकार सामान्य माणसानं अमुक एक पुस्तक का वाचावं, त्यात काय आहे, त्याचं मूल्य काय आहे हे सांगणारं लेखन हे परीक्षण म्हणून आपण मानतो.
जिथे वाङ्मय नियतकालिक असतात तिथं त्या साहित्यकृतीची सर्वांगीण चिकित्सा करणारं लेखन प्रसिद्ध होतं. ते सर्वांसाठी असत नाही, ते जाणकारांसाठी असतं. तेव्हा कुठल्याही भाषेमध्ये दोन पातळ्यांवर वाङ्मयाची चर्चा होणं आवश्यक आहे. मासिक वर्तमानपत्रातली चर्चा बंद झाली आणि वाङ्मयीन मासिक मराठीमधली नष्ट झाली, त्यामुळे सगळीकडे एक वाङ्मयीन शांतता पसरलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ही संस्था वाचकपीठ प्रतिष्ठान ही संस्था एक महत्वाचं कार्य करते. ही एक आशादायक गोष्ट मला वाटते, कारण निदान पाच पन्नास माणसांच्या समोर ही कविता जाते. कविता कशी वाचावी हे पाच पन्नास माणसाला त्यामुळे कळतं आणि म्हणून या चळवळीचं मी स्वागत करतो. ही चळवळ खूप वाढावी, गावोगाव त्याच्या शाखा व्हाव्यात आणि प्रत्येक गावामध्ये या प्रकारच्या चर्चा घडवून आणल्या जाव्यात, तरच हे निर्जीव बनलेलं आजचं वाङ्मयीन वातावरण पुन्हा एकदा सजीव होईल. मित्र हो, या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि माझं भाषण.
धन्यवाद सर.